SSP Dudhadiya high school येथे मल्लयोद्धा पैलवान कल्याण गरुड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप. धुळे शहरातील पारोडा रोडवर असलेल्या SSP Dudhadiya high school येथे आज दिनांक 8 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5 वाजता हायस्कूलच्या प्रांगणात धुळे शहरातील सुप्रसिद्ध मल्लयोद्धा पैलवान कल्याण गरुड यांच्या वाढदिवसानिमित्त हा दिनांक 11 जुलै 2024 रोजी वाढदिवस असल्याने त्यानिमित्ताने वाढदिवसाचे औचित्य साधत वाढदिवसानिमित्त इतरत्र पैसा खर्च न करता विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याच्या हेतूने त्यांना शिक्षणात वाव मिळावा या उदात्त हेतूने पैलवान कल्याण गरुड यांनी शिक्षण घेतलेल्या शैक्षणिक संस्थेत म्हणजेच दुधडिया हायस्कूल या ठिकाणी त्यांनी येथील गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करण्याचा मानस होता. त्यानुसार त्यांनी आज सदर मोफत वह्या वाटप केल्या. तर असे अनेक समाजहित उपक्रम पैलवान कल्याण गरुड हे राबवित असतात. समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून गेल्या अनेक वर्षापासून समाजहित उपक्रम ते राबवित आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज मोफत वह्या वाटप करण्यात आल्या. त्याचबरोबर या ठिकाणी धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीचे जिल्हा सरचिटणीसपदी चंद्रकांत सत्तेसा यांची निवड झाल्याने त्यांना देखील त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. तर या कार्यक्रमाप्रसंगी मल्लयोद्धा पैलवान कल्याण गरुड, लोक जनशक्ती पार्टीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप आप्पा साळवे, शहराध्यक्ष कुंदन खरात, वंचित बहुजन आघाडीचे नेते शंकर अण्णा खरात, सामाजिक कार्यकर्ते संजय अहिरे, धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघटना समन्वय समितीचे जिल्हा सरचिटणीस चंद्रकांत सत्तेचा, भाजपा ज्येष्ठ नेते पंडित मदने, राजेंद्र जाधव, राहुल निकम, रईस मिर्झा, उमेश कैवारे, निलेश गजभिये, सागर मोरे, बॉबी नागमल, आकाश कदम, मोहसिन शहा, पैलवान सनी वाघ, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी मल्लयोद्धा पैलवान कल्याण गरुड यांना त्यांच्या पुढील वाटचालीस या ठिकाणी शुभेच्छा देण्यात आल्या. तर अशाच प्रकारे शाळेत येऊन विद्यार्थ्यांना सहकार्य करावे, त्यांना प्रोत्साहित करण्यासाठी आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना मदत करावी अशी अपेक्षा या ठिकाणी शिक्षण समितीच्या वतीने करण्यात आली.
मल्लयोद्धा कल्याणभाऊ गरुड. आत्ताच कल्याणभाऊ गरुड यांनी सांगितलं की माझा वाढदिवस साजरी करत असताना मी वाढदिवसाला या धुळे शहरामध्ये राहत नाही असं त्यांनी सांगितलं, पण त्यांना त्यांच्या मान्यवरांनी अनेकांनी सांगितलं. पण मी माझा वाढदिवस हा गोरगरीब विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित न राहायला पाहिजे म्हणून त्यांनी सर्वप्रथम ज्या शाळेमध्ये मी शिक्षण घेतलं, ज्यांना खऱ्या अर्थाने गरिबीची जाणीव आहे आणि माझ्यासारखं शैक्षणिक पात्रतेतनं कुस्तीमध्ये शिक्षणामध्ये उच्चवर्णीय व्हावं आणि कुठेतरी मोठ्या मोठ्या हुद्द्यावर जावं यासाठी या विद्यार्थ्यांना कुठलीही शैक्षणिक कमतरता पडू नये म्हणून माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून या ठिकाणी या गोरगरीब विद्यार्थ्यांना वह्या वाटप त्यांनी आयोजित केले आणि या वह्या वाटप कार्यक्रमाला आमचे सर्वांचे लाडके मार्गदर्शक, आमचे नेतृत्वहीन लोकजनशक्ती पार्टीचे उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष आदरणीय दिलीपआप्पा साळवे हे देखील त्या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्याचप्रमाणे आमचे श्री पंडित अण्णा मदने, ज्येष्ठ नेते भाजपा, यांची देखील या ठिकाणी उपस्थिती लाभली. या ठिकाणी चंद्रकांत भाऊ, राजूभाऊ जाधव, राहुल भाऊ निकम, उमेश कैवारे, निलेश गजबे, कुंदन भाऊ खरात, बॉबी नागमल, आकाश कदम, मोहसिन शाह असे मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी हा जो वाढदिवस होतोय. पहिलवान रईस बेग नदीम शाह यांची देखील या वाढदिवसाला उपस्थिती, पहिलं बॉबी नागमल यांची देखील उपस्थिती आहे. आणि खऱ्या अर्थाने पहिलवान.
मध्ये आले म्हणून पैलवान झाले, लक्षात घ्या. म्हणून बाळांनो, मोबाईलकडे थोडं दुर्लक्ष करा आणि पुस्तकामध्ये डोकं घाला. पुस्तकामध्ये डोकं घालाल, सांगू का तुम्हाला, पुस्तकातलं डोकं कधी झुकत नाही, लक्षात घ्या बेटा. आणि झुकलेलं मस्तक कधी कोणासमोर ताठ होऊ शकत नाही. म्हणून आपण अभ्यास करा बाळांनो, आपण अभ्यास करा, खूप अभ्यास करा. आणि इतका अभ्यास करा ना, खूप मोठे व्हा. मोठे होऊन एकामेकाला कसं सहकार्य करता येईल, प्रत्येकाला कशी मदत करता येईल. आणि तुम्ही पण मोठे झाल्यानंतर असं डोक्यात घ्या की मी पण कोणाला मदत करू शकतो, पण त्यासाठी तुम्हाला मोठं व्हावं लागेल, खूप अभ्यास करावा लागेल. आणि मी खूप करून मुलींना सांगू इच्छितो की बाळांनो, परिवार घडवणे तुमच्या हातात असतं. तुम्ही जास्त टीव्ही सिरियलकडे, जास्त मोबाईलमध्ये न लक्ष देता आपल्या वडिलांनी ज्या चारित्र्यासाठी, त्या अभ्यासासाठी आपल्याला इकडे पाठवलंय, आपण मन लावून अभ्यास करायचा आहे, आपलं कुटुंब पुढे न्यायचं आहे. आणि कुटुंब पुढे नेत असताना आपल्या वडिलांचं नाव पुढे घ्यायचं आहे, तेवढं लक्षात घ्या बाळांनो. आणि मी आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला आपण सर्वांनी इथे बोलवून प्रमुख पाहुणे म्हणून मान दिला. खऱ्या अर्थानं मी एवढा मोठा नाहीये, पण मला बोलण्याची पण या आयोजकांनी संधी दिली.
मी म्हणून आयोजकांचं आभार मानतो, बोलण्याची संधी दिली म्हणून आभार मानतो आणि आयोजकांनी मला इकडे प्रमुख पाहुणे म्हणवलं म्हणून मी त्यांचाही आभार मानतो. आणि पुनश्च तुम्हाला एकदा विनंती करतो की फक्त अभ्यास करा, अभ्यास करा, अभ्यास करा. म्हणजे खऱ्या अर्थानं गरुड भाऊंनी तुम्हाला जी मदत केली त्या मदतीचं सार्थक होईल आणि तुमच्या मदतीचं सार्थक झालं म्हणजे समाधान मिळेल आम्हाला की आम्ही काहीतरी करू शकलो. आम्ही पण सर्वजण इकडे बसलेलो, माझ्या माहितीप्रमाणे सर्वच्या सर्व गरिबीतूनच मोठी झालेली माणसं आहेत. ही काही खूप मोठ्या घरातून आलेली माणसं नाही. मी दिलीप बाप्पांना गेल्या 40 वर्षापासून ओळखतो. अतिशय साधारण परिस्थिती, दिलीप बाप्पा असेल, कुंदन भाऊ असेल, साधारण परिस्थितीतून या मंडळींनी खूप आपलं कर्तृत्व आणि नेतृत्व सिद्ध केलेलं आहे. तसं भविष्यात तुम्हालाही घडवायचं आहे. म्हणून मी या सर्व आयोजकांच्या वतीनं आणि व्यक्तिगत माझ्या कुटुंबाच्या वतीनं मी तुम्हाला विनंती करेल, खूप अभ्यास करा, खूप मोठं व्हा आणि मोठं व्हा, ज्ञान मिळवा आणि आपली गरिबी दूर करा. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण यशस्वी झालो असं मला वाटेल. मी या निमित्तानं गरुड भाऊंना वाढदिवसाच्या निमित्तानं हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि बोलण्याच्या ओघात जर माझ्याकडनं दोन शब्द चुकले असतील तर मी आपली सर्वांची माफी मागतो आणि थांबतो. जय हिंद.
परंतु कल्याण भाऊ गरुडने या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तर हे बघून खरं भारावल्यासारखं झालं. कारण या शाळेमध्ये ते पहिली ते 10वी पर्यंत शिकले, 12वी पर्यंत शिकले. त्याच शाळेतल्या सरांनी म्हणजे त्यांच्या शिक्षकांनी या कार्यक्रमाचं संयोजन करावं हा देखील एक मोठेपणा या निमित्ताने या ठिकाणी जाणवला गेला. माणूस लहानाचा मोठा होत असतो, तो त्याच्या कार्याने मोठा त्याचं कर्तृत्व सिद्ध करत असतो. कल्याण भाऊ गरुड पुढे शिकले जरी नाही परंतु ते व्यायाम पैलवान क्षेत्रामध्ये उतरल्यानंतर त्यांनी आज मल्लयोद्धा ही पदवी धारण केलेली आहे. मल्लयोद्धा म्हटला तर तो एकदम असा पैलवान तर आहेच ते, पण त्याच्या अंगामध्ये मल्लयुद्धाची वेगळ्या वेगळ्या म्हणजे पैलवानकीच्या वेगवेगळ्या हे त्याच्या अंगामध्ये ते गुण उतरलेले असतात. त्यातला काही गुण मला वाटतं गेल्या 5-6 वर्षाच्या काळामध्ये कल्याण भाऊशी माझा संबंध असं काही वाटत नाही की त्याच्यामध्ये एखादा गुण उतरलेला आहे. असं म्हणतात मित्रत्वाला वयाची जोड नसते. कल्याण भाऊ खूप लहान आहे माझ्यापेक्षा, 40 वर्षाच्या जवळपास त्यांचं वय असावं आणि मी 72 वर्षाचा आहे. तर कारण माझा मोठा मुलगा 45 वर्षाचा आहे, त्याच्यापेक्षा करून भाऊ लहान आहे, म्हणून मी अंदाजे सांगितलं की 40 वर्षाचे आहे. तर 32 वर्षाचा आमचा हे असताना, अंतर असताना मित्रत्व त्यांच्याशी करावं याला कुठेतरी हे येत असतं, मर्यादा येत असते. ज्याच्याशी मर्यादा मित्रत्व करायचं त्याच्या अंगात तशी गुण असले पाहिजे, ते मित्रत्व जुळून येत असतं. खऱ्या अर्थाने हे मित्रत्व म्हणून जुळून आलेलं आहे. कल्याण भाऊने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम ठेवला आहे. अशी माहिती मिळाली कल्याण भाऊने आतापर्यंत वाढदिवस या शहरामध्ये साजरे केले नाही. वाढदिवसाच्या दिवशी बॅनर लागलेले असतात पण कल्याण भाऊ बाहेर गावी असतात.
यावर्षी त्यांनी निदान बाहेरगावी जर जाणार असेल तर माहीत नाही, पण आज त्या निमित्ताने एक कार्यक्रम घडवून आणला आणि खऱ्या आपल्या वाढदिवसाचं औचित्य आणि साध्य आपलं ध्येय ते साध्य केलं असेल तर या गरीब विद्यार्थ्यांच्या माध्यमातून त्यांनी ते साध्य केलेलं आहे.
जास्त आनंद होईल, जेणेकरून भविष्यात आपण कुठेतरी मोठ्या पदावर जाल, अभ्यास करून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, याच्या माध्यमातून आपण शिकून पुढे होऊन मोठे अधिकारी व्हा, साहेब व्हा, कोणी मल्ल होईल, कोणी डॉक्टर होईल, कोणी इंजिनियर होईल. अशा पद्धतीने आपण जर या वह्यांचा वापर केला, निश्चितच कल्याण भाऊंचा जो वाढदिवस आहे तो सार्थक ठरेल. आणि त्यानिमित्ताने कल्याण भाऊंनी आज उपक्रम राबवलेला आहे, अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवलेला आहे. आणि त्यानिमित्ताने काय असेना, कुठलंही क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, कुठल्याही क्षेत्रात कल्याण भाऊंचं नाव हे आघाडीवर असतं. कारण समाजात कुठलंही संकट आलं तर मित्रपरिवारांना सोबत घेऊन चला आपण काय करायचं त्या निर्णय सर्व मिळून घेत असतात. अशा कल्याण भाऊंना वाढदिवसानिमित्तानं मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांचं पुढील आयुष्य सुख समृद्धी भरभराटीचे आणि यशाचं जावं अशा सदिच्छा देऊन थांबतो.
गोष्ट आहे आपल्यासाठी की हा जो विद्यार्थी आहे, जेव्हा तुमच्यासारखा या शाळेत शिकत होता तेव्हा अतिशय नम्र असा विद्यार्थी होता. एक सांगायचं गोष्ट म्हणजे की आम्हालाही गर्व वाटतो की एवढा मोठा मल्लयोद्धा तो झालेला आहे. त्याचं सर्वांनी एक वेळा जोरदार टाळ्या वाजवून त्याचं कौतुक करायचं आहे या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, आयुष्यात जर तुम्ही नम्रपणा स्वीकारला, सर्वात महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की आयुष्य नम्र स्वीकारला तर आपण खूप मोठी उंची असं गाठू शकतो. जर तुम्ही उद्धटपणा, वाईट बोलणं, वाईट वागणं ह्या जर गोष्टी अवलंबल्या तर तुम्ही कधीही उंची गाठू शकत नाही. हे आपल्या समोर आज एक कल्याण भाऊ एक उदाहरण आहे. स्वीकारला तर आपण खूप मोठी उंची असं गाठू शकतो. जर तुम्ही उद्धटपणा, वाईट बोलणं, वाईट वागणं या जर गोष्टी अवलंबल्या तर तुम्ही कधीही उंची गाठू शकत नाही. हे आपल्या समोर आज एक कल्याण भाऊ गरुडचं एक उदाहरण आहे की अतिशय नम्र असा विद्यार्थी तो आज एवढा मोठा मल्लयोद्धा झालेला आहे. म्हणून त्याला आमच्याकडनं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी त्याला सांगू इच्छितो की आमच्या इथे धडगावकडचे विद्यार्थी जे आहे ते धडगावकडच्या विद्यार्थ्यांसाठी एक हॉस्टेल सुरू केलेलं आहे. तर सर्व जे तळागाळातील असे गरीब विद्यार्थी आमचे आहेत तर त्यांच्यासाठी जी काही तुला मदत शक्य होईल, तुझ्या मित्रांना शक्य होईल, ती तुम्ही करावी अशी मी सर्वांतर्फे विनंती करतो. आणि पुनश्च एक वेळा मी या ठिकाणी कल्याण भाऊ गरुडला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आमच्या शाळेत या ठिकाणी त्याने हा कार्यक्रम घडवून आणला त्याबद्दल त्याच्यासोबत आलेले सर्व मान्यवरांचे मी शाळेच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद.
आज दुधोडे हायस्कूलमध्ये आमचे सन्मित्र आदरणीय कल्याणभाऊ गरुड पैलवान उर्फ मल्लयोद्धा यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दुधोडे शाळेमध्ये गरजू आणि गरीब विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. कल्याणभाऊ गरुड यांच्या मनामध्ये संकल्पना आली की मी गरिबीतून शिक्षण घेत असताना जसा मोठा झालो तसा माझ्या शाळेतला प्रत्येक विद्यार्थी, या समाजातला प्रत्येक घटक, धुळे शहरातला प्रत्येक गरीब नागरिक तो कसा पुढे जाईल, तो अभ्यास करून कसं ज्ञान मिळवेल आणि त्याला ज्ञान मिळवण्यासाठी मी काय मदत करू शकतो, अशी कल्याणभाऊ गरुड यांच्या मनामध्ये संकल्पना आली. आणि त्या संकल्पनेच्या उद्दिष्टाने ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी गरुड भाऊंनी हा छोटासा प्रयत्न म्हणता येणार नाही. दान देणे आणि ज्ञान दान देणे याच्यापेक्षा मोठी प्रवृत्ती नसते. म्हणून कल्याणभाऊ गरुड यांच्या मनाची संकल्पना आली की माझ्या वर्गातला गरीबातला गरीब विद्यार्थी पुढे गेला पाहिजे, म्हणून कल्याणभाऊ गरुड यांनी इथे वह्या वाटपाचा कार्यक्रम उपस्थित केला आहे. त्या कार्यक्रमाला समाजातले, शहरातले अनेक मोठी मोठी मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्याबद्दल दुधेडे शाळेतले सर्व शिक्षक उपस्थित झाले आणि जे गरजू आणि गरीब विद्यार्थी, या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा जो मनस्वी आनंद आहे तो आनंद बघून खऱ्या अर्थानं आज वाढदिवस साजरा झाला असा उत्पन्न होतोय. हा जो दिवस साजरा होत असताना या मुलांच्या चेहऱ्यावरचे जे हसू आहे हेच खरं हसू या विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाईल आणि त्यांनी पुढे जावं अशी त्यांच्या मनात संकल्पना आहे. ते गरुड भाऊ कल्याण भाऊने आतापर्यंत अनेक लोकांना मदत केली, त्या मदतीतला एक छोटासा उपक्रम आहे. त्यांच्या मनामध्ये नेहमी संकल्पना असते, वाढदिवस जरी साजरा करायचा असेल पण तो वाढदिवस मी मोठ्या ठिकाणी न साजरा करता माझ्या गरीब विद्यार्थ्यांसोबत, माझ्या सर्व विद्यार्थ्यांसोबत, माझ्या मित्रांसोबत मी किती मदत करू शकेल ही भावना ज्यांच्या मनामध्ये असती ते कल्याणभाऊ गरुड पैलवान. या निमित्तानं या सर्व शिक्षकांच्या वतीनं, सर्व मित्र परिवाराच्या वतीनं, या शाळेच्या वतीनं, या विद्यार्थ्यांच्या वतीनं कल्याणभाऊ गरुड यांना या वाढदिवसाच्या निमित्तानं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन हा कार्यक्रम संपन्न झाला या ठिकाणी मी असं जाहीर करतो. धन्यवाद.